माझं लग्न होत नाही सर, तर काय करायचं?
तुम्ही व्हॉट्सअपवर आहात का? तसं नाही, म्हणजे पत्रिका पाठवून द्या मला व्हॉट्सअपवर.
मग मेलवर पण येते, व्हॉट्सअपवर कशाला पाहिजे?
तसं नाही, बरोबर आहे. हा, बोला, काय काय प्रश्न आहे?
नाही, म्हणजे माझं लग्न ठरत नाहीये त्याच्यासाठी.
हा,
आणि मला असं नवरा हवाय ना जो माझ्यावर अधिकार गाजवणार नाही. घरात आहे ना फक्त आणि फक्त माझं राज्य असेल.
अच्छा, सांगतो हा, उत्तर सांगतो. तुम्ही बघा, एक काम करा.
हा,
हा, तुम्ही
असं असं येते.
असं तुम्ही नेपाळी वॉचमनशी लग्न करा.
त्यानं काय होईल?
अहो, तो दिवसभर घराच्या बाहेर स्टूल टाकून बसून राहणार, मग घरात राज्य कुणाचं? तुमचंच. तो घरात येणारच नाही. <laughs> आणि महत्वाचं काय माहिती का, त्यांचे डोळे असतात बारीक, कळलं का? त्यामुळे ते डोळे वाटारून पण तुमच्याशी बोलू शकणार नाही, कळलं? आणि येता जाता तुम्ही त्याला 10 रुपये दिले का तो सलाम मेमसाब सलाम मेमसाब म्हणत राहील. <laughs> केवढा रिस्पेक्ट बघा.
पण असं नेपाळी माणूस नाही मिळाला तर?
एक बारीक डोळ्याचा आहे माझ्या बघण्यात.
कोण?
मी आहे ना.
ठेवा फोन, ठेवा.